मित्रांनो, आपण आलो आहोत तुरीच्या प्लॉटमध्ये. सोयाबीनमधलं आंतरपीक म्हणून ही तूर आहे आणि ही तूर आपण बघू शकता साधारणतः 3.5 ते 4 फुटापर्यंत वाढलेली आहे. आणि या तुरीचा आपण आता या 2-4 दिवसापूर्वीच आवळणी केलेली आहे. ट्रायकोडर्माची आवळणी आपण केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मी Vilas Bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, विविध कृषीविषयक माहितीसाठी आपण या चॅनलवर विविध व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, ही तूर दिसत आहे आपल्याला, ही आहे 85 दिवसाची तूर आणि ही तूर आहे BDN 716. ही लाल तूर असून ही परभणी कृषी विद्यापीठाची तूर आहे. साधारणतः मराठवाडा आणि विदर्भ या भागातील मोठ्या प्रमाणात शेतकरी या तुरीची लागवड करतात आणि ही तूर रोगप्रतिकारक आहे आणि या तुरीचा कालावधी 150 ते 160 दिवसाचा आहे आणि ही तूर मध्यम जमिनीत येते. जर आपण एक पाणी दिलं तर नक्कीच उत्पादन सुद्धा या तुरीचं वाढतं. विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार या तुरीचं उत्पादन 6 ते 8 क्विंटलच्या दरम्यान आहे. पण हे उत्पादन आपली जमीन, जमिनीचा प्रकार, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन यावर कमी जास्त होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण तुरीचं उत्पादन वाढण्यासाठी तुरीवर एक प्रयोग केला होता. तो प्रयोग म्हणजे आपण तुरीची शेंडे खुडणी केली होती. ही शेंडे खुडणी आपण आतापर्यंत या तुरीच्या 2 शेंड्या खुडण्या केलेल्या आहेत. पहिली शेंडे खुडणी आपण 30 दिवसाला केलेली आहे आणि दुसरी शेंडे खुडणी आपण 75 ते 76 या दिवशी केलेली आहे. ती आपल्याला अगोदर करायची होती, पण यावर्षी सततचा पाऊस होता आणि आभाळ होतं, त्यामुळे आपण ती शेंडे खुडणी आपली लांबलेली आहे. आपल्याला 3 शेंडे खुडणी करायच्या होत्या, पण आतापर्यंत आपल्या फक्त 2च शेंड्या खुडणी झालेल्या आहेत. आणि आपण तुरीवर बुरशीचं प्रमाण वाढू नये, जमिनीतलं बुरशीचं प्रमाण कमी व्हावं म्हणून जमिनीमध्ये म्हणजे तुरीच्या बुडावर आपण ट्रायकोडर्मा याची आवळणी तयार करून आवळणी आपण फवारणी केलेली आहे. मित्रांनो, उत्पादन वाढण्यासाठी आपण तुरीचे शेंडे खोडलेले आहेत आणि त्याचा परिणाम असा दिसत आहे आपल्याला की मोठ्या प्रमाणावर तुरीला ब्रँचेसची वाढ झालेली आहे. आपण बघू शकता या तुरीला 1 2 3 4 5 6 आणि 7 ब्रँचेस आलेले आहेत. आणि आपण जर जी बिना शेंडे खुणीची तूर जर बघितली तर आपण एक मित्रांनो ही न शेंडे खुडलेली तूर आहे आपण बघू शकता ही तूर सरळच अशी उभाट वाढलेली आहे आणि ज्या मुख्य ब्रँच आहे ती फक्त एकच आहे आणि उपज्या फांद्या आहेत त्या तिला 2-4 आपल्याला दिसत आहे. आणि आपण जी शेंडे खुडलेली तूर आहे तिला मुख्य फांद्या ह्या 3 ते 4 होत्या आणि या सोयाबीन या तुरीला एक सुद्धा नाही. म्हणजेच तूर शेंडे खुडणीचा यावर्षी आपल्याला नक्कीच फायदा होताना दिसत आहे. बिना शेंडे खुडणीच्या तुरीला आपण काहीच फांद्या आपल्याला दिसत नाहीत, सध्या तरी काही दिसत नाहीत, समोर आले तर येऊ शकतात. पण या जी शेंडे खुड केलेली तूर आहे तिला मूळ खोडा एवढाच मेन उपब्रांच सुद्धा लागलेले आहेत आणि जर जास्त ब्रांच लागल्या किंवा फांद्या आल्या तर नक्कीच आपलं उत्पादन सुद्धा वाढेल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन हे योग्य प्रकारे केलेलं आहे आणि त्याचमुळे आपण बघू शकता की आपली तूर आतापर्यंत टवटवीत साधारण उंची वाढलेली आणि रोगीट अशी दिसत नाही. आता काही काही तुरीवर येलो मर रोग, वांज रोग किंवा तूर ही उधळण्याचा प्रकार सुरू झालेला आहे, पण या प्लॉटमध्ये आपल्याला असा प्रकार कुठे सुद्धा दिसत नाही. आणि हे प्रकार आपल्या फक्त योग्य फवारणीचं नियोजन आणि खताचं नियोजन यामुळेच आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस तूर शेंडी खुडणी केली त्यावेळेस आपण बुरशीनाशक आणि टॉनिकची फवारणी सुद्धा केली होती आणि एक ट्रायकोडर्माची आवळणी सुद्धा केलेली आहे.
मित्रांनो, या प्रकारे आपण तुरीची ट्रायकोडर्माची आवळणी केलेली आहे.
मित्रांनो, BDN 716 ही तूर परभणी कृषी विद्यापीठाची असून मागील 3 ते 4 वर्षापासून या तुरीचं मराठवाड्यात आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात उत्पादन शेतकरी वर्ग घेत आहे. आणि या तुरीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही तुरीची डाळ खाण्यासाठी चविष्ट आहे आणि ही लाल तूर आहे. शेतकरी मित्रांनो, ही तूर सध्या 85 दिवसाची आहे. आता समोर जसं जसं फुलावस्था येईल किंवा शेंगावस्था येईल त्यावेळेस आपण या तुरीविषयी सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी जर आपण Active Agritech channel subscribe केलं नसेल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, ही तूर आपण टोकन पद्धतीनं केलेली आहे. हे आपलं पहिलेच वर्ष आहे टोकन पद्धतीचं. आपण या प्लॉटमध्ये सोयाबीनची सुद्धा टोकन यंत्राद्वारे लागवड केली आहे आणि या तुरीची आपण टोकन केलेली आहे. मजुराच्या हाताने 1 फुटाच्या अंतरावर आपण या तुरीचे 2 दाणे 3 दाणे आपण या प्रकारे टाकलेले आहेत आणि त्यामुळे सुद्धा तुरीचा जे खोड आहे मूळ ते आपल्याला जाड दिसत आहे आणि नक्कीच या उत्पादन वाढेल अशी अपेक्षा आपल्याला सध्या तरी तूर पाहून वाटत आहे. यावर्षी आपण तुरीचं उत्पादन वाढण्यासाठी 2 प्रयोग केलेले आहेत. एक तर टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे आणि दुसरं शेंडे खुडणी केलेली आहे आणि त्यामध्ये आपण तुरीची बुरशीनाशकासोबत किंवा ट्रायकोडर्माची आवळणी सुद्धा केलेली आहे. आता या तुरीचं किती उत्पादन होतं हे आता समोर बघणारच आहोत आणि त्यासाठी जर आपल्याला जे पूर्ण माहिती हवी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.